गुणाकाराची पुन्हा आपण एक नवीन युक्ती शिकणार आहोत. तर बघू ही कशी आहे. समजा एकक स्थानच्या अंकांची बेरीज 3 होत असेल आणि दशक स्थानचे अंक सारखे असतील तर ते कसं सोडवायचं ते बघू आपण. या दोघांचा आधी गुणाकार करून घ्यायचा, या दोघांना आधी गुणायचं. 3 इंटू 0 म्हणजे किती? 0. फक्त लिहिताना 2 वेळेस 0 लिहायचा 2 जागेवरती. आणि 2 इंटू 2 किती? 4. पण हे दोघं युनिट प्लेसच्या अंकांची बेरीज 3 होत होती आणि हे 20च्या पुढले आणि हे सारखे अंक किती आहे? 2 आहे, म्हणून या 2ला 3ने गुणायचं. किती? बेत्रिक 6. लिहिताना उजवीकडून एक डिजिट सोडून दुसऱ्या डिजिट खाली लिहायचा 6. बघा, आणि बेरीज करायची. 0 0 0 प्लस 6 6 4 तसाच. पहा पुढच्या पण उदाहरणात या दोघं अंकांची बेरीज किती आहे? 3. यांचा गुणाकार करायचा आणि हे पण सारखे, यांचा पण गुणाकार करायचा. 1 इंटू 2 किती? 2. फक्त लिहिताना 2 जागेवरती लिहायचा, 0 2 असा लिहायचा. आणि 3 त्रिक 9. पण ह्या दोघा अंकांची बेरीज 3 होती म्हणून हे अंक सारखे, या 3ला 3ने गुणायचं, 3 त्रिक 9 आणि यांची बेरीज करायची सेम 2 9 9. पुन्हा आता तिसरं पण उदाहरण बघा, नसेल समजलं तर पुन्हा व्यवस्थित समजून सांगतो. हे बघा, 2 इंटू 1 2, पण लिहिताना 2 जागेवर लिहायचं, 0 2, 4 चोक 16, बरोबर. पण या दोघांची बेरीज 3 होती म्हणून या 4ला 3 गुणायचं. किती? 4 त्रिक 12. इकडनं सोडून लिहायचं 4 त्रिक 12. पुन्हा बेरीज करायची 2 2 7 1. पुन्हा चौथं पण उदाहरण बघा, या दोघांचा गुणाकार करायचा, 2 येतो 0 2. पुन्हा या दोघांचा गुणाकार करायचा 25. पण या दोघांची बेरीज 3 होत होती म्हणून या 5ला 3ने गुणायचं, 5 त्रिक 15. पण उजवीकडून एक डिजिट सोडून या दोघांच्या खाली लिहायचं ते 5 त्रिक 15. पुन्हा यांची बेरीज करायची 2 5 6 2.